व्हिडिओ मॅडम आय कार्ड कुठे ठीक आहे सर आयकार असेल तर प्लीज घालाल विनंती आहे आज नाही आणलाय उद्यापासून आणा मॅडम आपलं आय कार्ड अस बंधनकारक आहे ना मॅम जी आर आहे तुमच्याकडे आहात तुम्ही घाला काही हरकत नाही ओके ओके मॅडम घाला ना काही हरकत नाहीये पण तुम्ही टेबलावर बसताय तर तुमच्याकड्यात आय कार्ड असणं आवश्यक आहे नियम आहे सर आपलं आय कार्ड कुठे आहे घाला ना विनंती आहे अच्छा ठीक ओके चालेल okay. पण उद्यापासून चालेल okay, okay. मॅडम आय कार्ड घाला काही हरकत नाही फक्त कारण कसं नागरिकांना कळलं पाहिजे ना मॅम मॅम आपला आहे काय कुठे आहे घालणं आवश्यक आहे बंधनकारक आहे जी आर आहे प्लीज आज नसेल आणलं तर उद्यापासून नक्की आणा असेल तर घाला वा सर तुमच्या गळ्यात आय कार्ड खूप छान वाटलं बघून तुमचं नाव बढिया आणि ते मेल एम्प्लॉई असून तुमच्या गळ्यात आय okay. कार्ड आहे हा हा काही हरकत नाही नियम आहे असण आवश्यक आहे कारण नागरिकांना माहीत पडलं पाहिजे ना मॅम की कुठले प्रशासकीय अधिकारी आहेत चालेल चालेल थँक्यू मी आहे सौ अनगा अमोल देवलसी माहिती अधिकार कार्यकर्ता संपर्क अधिकारी अमरावती जिल्हा आय कार्ड आहे फेडरेशनचं मॅम आम्ही अक्च्युली सगळीकडेच करतो कारण तुमचे कुठेच नसतात आणि जी आर आहे हिच्यावर असणं बंधन मी तुम्ही विचारल्या बरोबर सांगितलं की चालू आहेत आणि प्रशासकीय अधिकारी आहे सार्वजनिक प्राधिकरण इथे कुठेही मला शूटिंग करायला मनात नाहीये मी कोणाशी गैरवर्तन केलंय का नाही नाही पण आम्हालाही समजलं पाहिजे ना एकदम एखादा अनोळखी व्यक्ती येणार आणि व्हिडिओ काढणार हे पण बरोबर नाही असं नाही होऊ शकत आम्ही लगेच ओळख देतो ना मॅम पहिल्यांदा सरांना विचार सांगितलं सर तुम्हाला ठीक आहे ना आता मी आली आहे तुम्हाला सर वा गुड अभिनंदन तुम्ही आय कार्ड घातलं खूप छान वाटलं धन्यवाद पण सर तुम्ही जेव्हा एंटर होता ऑफिसमध्ये तेव्हा कार्ड असणं आवश्यक आहे स्कूल मध्ये मुलांना सुद्धा नाही देत नाही एंट्री विदाऊट आय कार्ड आमच्या तर पोरांना घरी पाठवतात मॅम आणि